तर मित्रांनो, झालेली आमची गणपती तयारी, गडबड गोंधळ सगळं काय झालेलं आहे. अभिषेक आलाय मला बोलवायला, नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे उशीर झालाय. आता आम्ही तयारी काय काय केली गणपतीची ती आपण बघूया. चला आपल्या घरामध्ये. टडान, हे बघा, हे केलेलं आहे आम्ही नारळ, त्या बसवणार आम्ही गणपती बाप्पा. ही अशी गडबड गोंधळ रोमट ही अशी तयारी चाललेली आहे, घाई घाई चाललेली आहे. अभिषेक कशाला
आता बोलायला सर्वजण निघाले.
निघाले का? चला लवकर जाऊया, बघूया कोणाची किती तयारी झाली आणि कुठे कुठे कोण कोण काय करतायत ते. चला लवकर बघूया, आधी गेले काय, सगळे ओरडणार आहेत, बोंबलणार आहेत. उशीर झालेला आहे. बापरे, रस्ता खूप खडतर दिसतोय. जुन्या घरामधली गणपतीची तयारी बघा कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा उभा करण्याचा प्रयत्न केलाय. इथे बघा, खूप सुंदर असा देखावा. अभिषेक, कोणी कोणी केली ही तयारी?
सिद्धेश दादा, ओंकार दादा,
हे बघा,
पप्पा.
चला सगळे गेलेत असं कळलं आम्हाला. आता आम्ही जातो, पळतो लवकर. चल गोलू, येतोय ना?
आलो आलो.
बॉम्ब घेऊन येतोय बॉम्ब.
काय घेतलंय?
बाहेर.
काय करतो? बावर घेतलं वाजवायला?
दाखव, बॉम्ब दाखव कसले आहेत ते.
हो हो, कडक.
बामणाचा माल आहे बाम.
गोलू आज फॉर्म मध्ये दिसतोय.
मिरची लागली बॉम्बला.
पण वाजला मग.
वाजला हा, मग ठीक आहे.
सुयोगचा मला कधी
सुयोग का नाही घेतले? अरे वा वा, सुयोग म्हणजे कडक माणूस आहे. सुयोग काय करतोय? अरे वा, गाडी देतोय सुयोग.
आयुष्यात चांगली कामं केली आहेत म्हणजे.
हा हा, एक बघूया बॉम्बची ताकद कशी आहे ती. पॉवर आहे बॉम्ब मध्ये, एकदम आहे,
पकडतो ना दादा, मला पण व्हिडिओ काढायचा आहे.
एकदम ताकद आहे.
पकड काय नाही आपलं.
लहान मुल मुलं देखील आपल्याकडे खूप एक्सायटेड असतात, त्यांचं ते एक्साइटमेंट बघा. गोलू आमचा बॉम्ब फोडतोय. हा मोबाईल अभिषेक, त्या अभिषेक पण ब्लॉगिंग करतोय. आपण पण चालूच केलंय. गोलूचा बॉम्ब काही लवकर लागत नाही वाटतं. लागलं ना, माचीस तर पेटवलं तुम्ही. सावकाश रे. बोलूया गोलूच्या बॉम्ब मध्ये किती ताकद आहे ते.
बघूया आधी, नाही तर वरच्यावर लावूया.
नाही
गुरुचा बॉम्ब पुसकला परत. कुलूने परत बॉम्ब लावला आणि अशा रीतीने बॉम्ब फुटला. धुडूम.
हे घे गोलू दे.
चांगली आहे पण बुळबुडीचे आहे म्हणून चालताना जरा भीती वाटते.
हम्म, गणपती तू उचलून देताय ना बाहेर. ये.
अशा प्रकारे गणपती येतात, उचलून घेत आहे.
बाप्पा देताय. बापू ये.
मी घेतो.
श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. लक्ष्मी सविभ्रमालोकसुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम्. श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्.
तिकडून दिवस
लक्ष्मीसविभ्रमालोकसुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम्.
चलतो टाकला
अशा प्रकारे एक गणपती.
विराजमान झाले. जांभळीचे किती? पुढे चला बाप्पा निघाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
छत्रपती
गणपती बाप्पा.
मोरया.
हा तुम्ही आता आठवण ठेवला.
हा.
सिद्धू, तू गाडी लावलास ना, लावत्या उलटी लावायला पाहिजे तू कधी पण.
असू दे.
अरे पूजा करायची होती ना म्हणून.
चप्पल काय ना नाही तो काकांची चप्पल घालतो. चप्पल घाल. हा गणपती बाप्पा
बोल गणपती बाप्पा.
अरे हा
बॉम्ब फोडूया हाताने.
ए भाई लांब उडव तिकडे.
गणपती बाप्पा
मोरया.
पैसे दिले होते.
मंगल मूर्ती मोरया.
हा काय बोलतो खंबाप्पा?
गणपती बाप्पा.
मोरया. अरे काय
मंगल मूर्ती.
मोबाईल ठेव. थांब. एक बोलू जमा करून ठेवते, पुढल्या वर्षी वापरू.
उठतच नाही बाबा.
एक पण नाही फुटला त्याचा.
मोरया.
हा अरे अरे
गोष्टी निघाले मला.
हा फोटो काढ, फोटो काढ.
हा ग्रुप फोटो. गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
चला पावसाला गणपती भिजतोय.
आलो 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 आलो, थांब. मगाशी मला लय दाखवले, थांब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
उडी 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 कसं चालू आहे? ते तिकडे जांभळे आहे, तिकडनं जातो गेला.
बाप्पाचं आगमन झालेलं आहे अशा प्रकारे आणि आपण पाहतोय आपला बाप्पा आपल्या घरी येतोय. खूप भारी वाटतंय, धमाल वाटतंय, मजा येते, खूप एन्जॉय करतोय, बॉम्ब फोडतोय. मम्मी इथे स्वागतासाठी तयार आहे. तर आता होते आपल्या बाप्पाचं आगमन.
चेहऱ्यावरती आहे का रुमाल बघ. दाखवलं पाहिजे.
नाही बरोबर आहे.
पाणी पडलं.
हम्म.
हो कसं ते पप्पे उभा राहा, छत्री ठेव.
तर मंडळी बाप्पांचं आगमन झालेलं आहे. एक बॉम्ब उरलाय, बॉम्ब नंतर फोडूया. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं हॅशटॅग Kokaniswaroop या चॅनलमध्ये. आपण गावी आलोच आहोत. आता तुम्ही पाहिलात बाप्पाचं आगमन कसं होतं, काय होतं. अजून पूजन बाकी आहे बाप्पाचं. त्यानंतर दर दिवशी आम्ही काय धमाल करू, मजा करू, तोही व्हिडिओ आपण अपलोड करूया आणि तोही व्हिडिओ ती तुम्ही एन्जॉय करा. आम्ही काय करतो, धमाल करतो, कसं करतो ते ब्लॉग आणि ब्लॉग. आणि आपल्या ब्लॉगला ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रत्येक ब्लॉगची धमाल बघायची असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल आणि तुम्ही शेवटपर्यंतच बघा तर खूपच धमाल येईल. मध्ये मध्ये काय काय मी एन्जॉय करतो, काय करतो ते त्यासाठी.
मूर्ती दर्शन माझे मनाच्या मना.